हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, काल तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला दिसत आहे.
हं, हं.
आणि सर, बऱ्याच भागामध्ये पाऊस सुद्धा काल रिमझिम व जोरदार काही भागामध्ये झालेला आहे.
हो, मला पण व्हिडिओ आले त्याचे. हं, हं.
हो, पण आता जे भाग जे सुटलेले आहेत तर त्या भागामध्ये पाऊस कसा राहणार आणि कोणकोणत्या तारखेला हा पाऊस किती किती बरसणार याबद्दल एक शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
हं. काल जो भाग काल जो पाऊस पडला तो भोकरदन तालुक्यामध्ये, विरेगाव, <clears throat> त्यानंतर उत्तरेकडील भाग रामनगर पट्ट्यामध्ये काही ठिकाणी झाला आहे आणि बीडमध्येही बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओज पोहोचले आहेत.
हो. हो.
पण तारीख आजची फायनल आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मागील व्हिडिओमध्ये सांगितले आपण की एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत राज्यातला बराचसा भाग कव्हर होणार आहे आणि याच्यामध्ये वीस ते पंचवीस जिल्ह्यांचा रडार सिस्टम बनलेला आहे.
हो हो.
आणि याच्यामध्ये दुपार नाही, सकाळी नाही आहे तर संध्याकाळी नाही, संध्याकाळी डायरेक्टली पाचपासून म्हणजे दिवस मावळता पाचपासून वातावरणाचा पावसाचा रडार सुरू होत हा महाराष्ट्रातल्या यवतमाळ हिंगोलीपर्यंत मजल मारणार आहे. हिंगोलीला रात्री उशिरा साडे अकरापर्यंत तो दाखल होईल.
हां हां.
पण जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड पट्टा घेत तो सांगली सोलापूरपासून सुरुवात करणार आहे. सगळ्यात पहिले तो नाशिक क्षेत्र कव्हर करणार आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा बराचसा भाग तो कव्हरअप होणार आहे.
हां.
आणि परिस्थिती काल बीडची चौसाळा चौसाळा असेल, शिरूर कासार असेल, असे बरेचसे मांजरा वगैरे गावचे व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचलेत.
हो.
तर अशा अनेक भागांना काल तो पाऊस झालेला आहे. आणि बीडच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे इतकाच पाऊस नाही, अजून खूप पाऊस आहे. आजची एकवीस जुलै तुमच्या भागामध्ये दिवसा नाही पण संध्याकाळी आवर्जून पाऊस दाखल होईल.
हो.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यासाठी हे वातावरण जास्त सर्वदूर सारखं असेल रात्रीच्या वेळेला.
हां.
आणि विदर्भाच्या अकोला असेल काही मोजक्या भागांना, अमरावतीसुद्धा मोजक्या भागांना, पण हिंगणघाट, वर्धा, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, इकडे वरती जर बघितलं आपण धुळ्याचा दक्षिणेकडील भाग, भोकरदन, जाफराबाद, भोकरदन जाफराबाद काल काही तुरळक ठिकाणी झालं आहे, देऊळगाव राजा असे काही परिसर आहेत ते आज कव्हरअप होऊन जातील.
हो. हां हां हां. आणि सर, आता जर आपण जर बावीस तारखेत जर कंडिशन पाहायला गेलो तर बावीस तारखेला मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त करून पाऊस राहण्याची शक्यता?
आवाज आवाज आवाज
बावीस तारखेत जर आपण कंडिशन पाहायला गेलो तर बावीस तारखेला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त करून पाऊस राहण्याची शक्यता आहे?
नाही, बावीस तारीख तर खूप चोवीस तासाच्याही पलीकडचा टाईम झाला आहे.
हो.
ही जी तुम्ही पाऊस बघताय ना हा कदाचित बावीसच्या सकाळीच सगळा भाग कव्हर होईल, म्हणजे विदर्भ पण बराचसा कव्हर होईल. आणि एकवीसच्या संध्याकाळपासून पुढच्या तीन दिवसामध्ये शेतकरी काही काही ठिकाणचा कंटाळून सुद्धा जाईल पावसाला, म्हणजे अशी परिस्थिती आहे.
हां हां हां.
माझ्यापर्यंत कालच एक जणाचा फोन आला आहे हिसवनमधून की साहेब आम्ही कंटाळलोय म्हणे पावसाला. काल रात्रीही सुद्धा झाला आहे जालन्याच्या काही भागामध्ये.
हां.
तर अशी परिस्थिती जी आहे ती शेतकऱ्यांना ह्या दोन दिवसात पाहायला मिळणार आहे.
हां, हां.
पण आपल्याला जास्तही लांबणीच्या तारखा द्यायच्या नाहीत, कारण की पंचवीस जुलैच्याही आतमध्ये आपण सांगितलेले मागच्या वेळेस त्याला पाच सहा दिवस झाले आणि बऱ्याच जणांनी पंचवीस जुलैच्या नंतर सांगितलेले, तर ते सुद्धा कालपासून बरेच जण जागे झालेत.
हो.
का काही फेसबुकवरचे सुद्धा होते, काही आपले व्हॉट्सअपचे सुद्धा होते, काही मेसेज सुद्धा होते. तर ह्या एकवीसच्या संध्याकाळचा हा शेवटचा टायमिंग असेल आणि ह्या रात्री नक्की पाऊस होणार आहे.
बरोबर. हां, हां.
फक्त मरा मराठवाडा आणि विदर्भ, खानदेश सॉरी पश्चिम महाराष्ट्र हा जास्त प्रमाणात आहे आणि विदर्भ हा टक्केवारीनुसार कमी आहे. पण टक्केवारी याच्यातली बऱ्याचशा भागांची खूपच भरून निघणार आहे, असं एवढाही कमी नाही आहे.
हां.
पण त्यांना ह्या बावीस तुम्ही म्हणताय, बावीसला तर इथे भागसुद्धा राहणार नाहीत. पेंडवाल तर का होईना पण बऱ्याचशा भागांस हे होईल आणि ह्या तीन दिवसामध्ये शेतकरी पावसाला कंटाळून जाईल, म्हणजे तेवीसपर्यंत.
हां, हां. आता सर आपण जर विदर्भात पाहायला गेलो तर विदर्भामध्ये मग कोणकोणते जिल्हे पावसाच्या रडारवरती येणार?
हां, आजच्या तारखेचे म्हणताय ना?
हो.
तर आजच्या तारखेचे बघा, यवतमाळ कन्फर्म आहे. त्यानंतर जे काही आपण म्हणतोय वाशिमचं काही दक्षिणेकडील भाग आहे तो देखील कन्फर्म आहे. वाशिम संपूर्ण तो घेणार नाही आजच्या डेटला, पण आहे.
हं, हं.
त्यानंतर परिस्थिती जी आहे जळगावची खानदेशच्या भागामध्ये बरीचशी आहे. त्याचबरोबर अमरावतीसुद्धा जे काही दक्षिणेकडील क्षेत्र येते ते देखील आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हासुद्धा आज रात्री मध्यरात्री का होईना बारा एकच्या सुमारास तो आहेच. आणि परिस्थिती नागपूरसुद्धा आहे. म्हणजे चित्र जे आहे ना ते विदर्भातही खूप चांगलं आहे, म्हणायला हरकत नाही.
हां. हां.
नांदेडसुद्धा आज आहे.
आणि सर आता जर आपण मराठवाड्यात जर गेलो, म्हणजे मराठवाड्यात जर पाहायला गेलो तर मग मराठवाड्यातले कोणकोणते जिल्हे आज रडारवरती राहणार?
एकही जिल्हा राहणार नाहीये, असा एकही भाग नाही ना, असा एकही तालुका नाही त्यामध्ये पाऊस झालेला नसेल. परभणीसुद्धा बरेचसे भाग असे आहेत परभणीमध्ये की ते पिकं अक्षरशः आजच्या शेवटच्या स्टेपला आलेले आहेत. ही सुद्धा परिस्थिती भरून निघणार आहे आजची.
हां. हां.
तर यांना काय करायचं आहे, रात्री संध्याकाळच्या वेळेला पर्यंत थांबायचे, म्हणजे लगेच दुपारा मेसेज नाही करायचे, चार पाच वाजता मेसेज नाही करायचे, कारण सिस्टम वरती बनण्यात येणार आहे.
हं. हां.
आणि वाटल्यास तुमच्याकडे एखादा मोबाईलचा ॲपसुद्धा असेल त्याच्यामध्ये सुद्धा आज पाऊस दाखवत असेल त्यामध्ये.
हो, हो. बरोबर आहे.
हां, जे पाऊस काल दाखवत नव्हतं, जे परवा दाखवत नव्हतं ते सुद्धा आज दाखवेल. आपण तर सिस्टमवरती किंवा आपल्या प्रयोगशाळेअंतर्गतच हे अंदाज मागील चार पाच दिवसापासून देतोय. पण तुमचं ते मोबाईलचा ॲप सुद्धा जागा झाला असेल, त्यामुळे बरेचसे तज्ञ काल पण जागे झाले.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, हो. <chuckles> तर सर आता जुलैचा जो आपण शेवटचा आठवडा पाहायला जर गेलो, तसं तुम्ही काल सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु एकदा आता जे नवीन ऑडियन्स येणार त्यांना एकदा तुम्ही सांगा की जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे, बऱ्याच बऱ्याचशा माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की बुवा जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे ते जोरदार पावसाळा राहणार. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगणार शेतकऱ्यांना?
मी फक्त एवढंच सांगणार आहे, पण तेवीस जुलै म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये शेतकरी पावसाला कंटाळणार आहे आणि शेवटचा आठवडा असेल ऑगस्ट महिन्याची जी काही कंडिशन असेल, तुम्ही जुलैचं विचारताय ना, जुलैच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्याचे बऱ्याच ठिकाणी असं विहिरीचं पाणी वाढणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे.
हो. हां.
पण महिन्याच्या बाबतीत तर आपण एकही अंदाज अजूनही वर्तवणार नाही आहे, हे तुम्हाला मागेही सांगितलं आहे.
हो.
आणि विशेषतः कंडिशन्स अशा आहेत की ह्या तीन दिवसाच्या पावसामध्ये कंटाळाच्या नंतर शेतकरी खंडसुद्धा मागणार आहे की खंड उघाड कधी वगैरे वगैरे गोष्टी, जिथं पीक करपतात असा सुद्धा शेतकरी.
हो.
आणि आता याच्यामध्ये भंपकपणा वाटेल बऱ्याच जणांना, पण मला नक्की बावीसच्या आणि तेवीसच्या रे रेकॉर्डिंगमध्ये हे विचारलं असं जाईल की कुठे कुठे पावसाचा कंटाळा आला म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.